सेनगाव तालुक्यातील हिवरखेडा येथून दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता औंढा नागनाथ येथे कावड यात्रेचे प्रस्थान झाले आहे. जय बजरंग कावड मित्र मंडळीच्या वतीने हिवरखेडा ते औंढा नागनाथ पायी पायी कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. सदरील कावड यात्रा ही दोन दिवसात औंढा नागनाथ येथे पोहोचणार आहे. या कावड यात्रेत साठ ते सत्तर शिवभक्त आहेत. दिनांक अकरा ऑगस्ट रविवार कावड यात्रा सकाळी आठ वाजता औंढा नागनाथकडे प्रस्थान झाली. केलसुला येथील महादेव मंदिर येथील कुमारेश्वर संस्थान केलसूल येथील मंदिरात दर्शन घेऊन साखरा येथे सरपंच अशोक इंगळे यांच्याकडून कावड यात्रेचे स्वागत करण्यात आले व सर्व शिवभक्तांना चहा पाण्याचे आयोजन करण्यात आले होते. व उटी ब्रह्मचारी पातोदा हत्ता येथे ममताजी हिमगरे यांच्या वतीने हत्ता पाटी येथे चहा पाणी करण्यात आले व सेनगाव येथे दुपारी एक वाजता सेनगाव नगर अध्यक्ष गायत्री देशमुख, पत्रकार राजकुमार देशमुख व सेनगाव कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सोंडू पाटील यांच्या वतीने नाश्ता व राजकुमार देशमुख यांच्या वतीने चहापाणी यांचे आयोजन करण्यात आले होते. व नंतर कावड यात्रेचे नरशी नामदेव येथे मुक्काम राहणार आहे व जेवणाची व्यवस्था नरशी येथील मंदिर समितीच्या वतीने करण्यात आले होते. maharashtra tv twenty फोरसाठी गोपाल सातपुते यांची रिपोर्ट, हिंगोली.